शेवटचे 5 दिवस आहे. 11 तारखेला संध्याकाळी आपला प्रचार सांगता होणार आहे. महायुतीकडनं अंतिम टप्प्यात सगळेच आम्ही सर्वच पक्ष, घटक पक्ष प्रत्यक्ष मतदारांच्या संपर्कासाठी आपापल्या परीने प्रयत्न करतायत, संघटन स्तरावरती बैठका घेत आहेत. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही 4 तारखेला सकाळपासून घर चलो अभियान सुरू केलेलं आहे. काल आणि परवा जवळजवळ 7,500 कार्यकर्ते, कदाचित जास्तही असतील, हे प्रत्येक घरी जाऊन आमचं दुसरं पत्रक सगळ्यांना देत आहेत. या पुढच्या 5 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या विधानसभेमध्ये जाहीर सभा होणार आहेत. दिनांक 8 तारखेला प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी पुण्यात आहेत. ते वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये नमो संवाद संमेलन घेणार आहेत वेगवेगळ्या घटकांचे. 9 तारीख, 10 तारीख आणि 11 तारीख आपल्या देशाचे नेते माननीय नितीन गडकरींची सभा आहे. मनसेचे नेते राजसाहेब ठाकरे यांची सभा आहे. राज्याचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याही 2-3 सभा या सगळ्या होणार आहेत. महिला आघाडीच्या अध्यक्षा चित्राताई वाघ यांचाही दौरा या ठिकाणी होणार आहे. आणि त्यामुळे पुढच्या 8 तारखेपासून 11 तारखेपर्यंत वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये, जवळजवळ सगळ्याच मतदारसंघांमध्ये माननीय अजितदादांच्याही 2 सभा होणार आहेत. त्यामुळे 6च्या 6 विधानसभांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नेत्यांच्या सभा त्या त्या भागात आम्ही करतोय. त्याचं डिटेल नियोजन आज रात्रीपर्यंत आम्ही पूर्ण करू. पण बावनकुळेजी, राजसाहेब ठाकरे, देवेंद्रजी, नितीन गडकरी, अजितदादा या सगळ्यांचे वेगवेगळ्या भागांमध्ये आम्ही कार्यक्रम ठरवलेले आहेत, सभा ठरवलेल्या आहेत, संमेलनं आपण ठरवलेली आहेत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जवळजवळ पक्ष म्हणून आणि महायुतीचा विचार केला तर जवळजवळ 15-1 हजार कार्यकर्ते घरोघर जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. अगदी सगळे नगरसेवक प्रत्येक सोसायट्यांमध्ये छोट्या 15-20 जणांच्या बैठका मतदारांच्या असाही आम्ही एक केलेला आहे. कॉर्नर सभा भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुरू आहेत.
आमचा प्रयत्न असा आहे की एका शक्ती केंद्रावर एक सभा, अशा जवळजवळ 650 सभा आमचे स्थानिक नेते ठिकठिकाणचे किंवा पुण्यात राहणारे राज्यातले जे काही पदाधिकारी, अशा सभा आम्ही पुढच्या 11 तारखेपर्यंत पूर्ण त्या सुरू झाल्या आहेत. 3 तारखेपासून कॉर्नर सभा सुरू झाल्या आहेत, पण पुढच्या काळात त्याला चांगला मिळेल. वेगवेगळ्या समाज बांधवांचे मेळावे असे जवळजवळ 55 मेळावे जेही सुरू झालेले 1 तारखेपासून रोज 3-4 मेळावे, 3-4 मेळावे वेगळ्या प्रकारचे होत आहेत, त्यातही सगळ्यांचा जेणेकरून सगळ्या घटकांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल असा एक आपला हा कार्यक्रम आपण केलेला आहे. भारतीय जनता पार्टी नेहमी लोकसहभाग आणि संवादावर विश्वास ठेवते आणि त्यामुळे प्रयत्न असा आहे की वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करावे, वेगवेगळ्या घटकांना करावे. मी जसं म्हटलं की वेगवेगळ्या समाज घटकांना साठी संवाद संमेलनं, तसा एक प्रयोग आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आम्ही आशिष शेलार आले त्या दिवशी केला होता. आपण सगळ्यांनी त्याच्यावरती चर्चाही केली होती की आम्ही एक युवा मन की बात नावाचा एक चांगला ॲप केला आणि मला सांगायला आनंद होतोय, 9 तारखेला त्याचा आम्ही पूर्णपणे अहवाल आणि त्याचा एक जाहीरनामा प्रकाशित युवकांचा करणार आहोत. जे नवमतदार आहे किंवा जे युवा मतदार आहेत, काल रात्रीपर्यंत जवळजवळ 71,600 इतक्या युवकांना प्रत्यक्ष भेटून, ऑनलाईन नाही, फोनवर नाही, पण प्रत्यक्ष भेटून पुणे शहराच्या 6च्या 6 विधानसभेतले वेगवेगळे महाविद्यालय असतील, वेगवेगळे चौक असतील, वेगवेगळ्या हॉटेल्स असतील, वेगवेगळ्या ठिकाणी जिथे तरुणांचा मोह असतो अशा सगळ्या ठिकाणी संवाद करून जवळजवळ 71,600 युवकांशी संवाद आम्ही साधलेला आहे. त्याच्यामध्ये 45% युवती आहे, म्हणजे विद्यार्थिनींचा सहभाग या सगळ्याच्यामध्ये आहे. आणि स्वाभाविकपणे नरेंद्र मोदींचा जो आत्मनिर्भर भारताचा आणि विकसित भारताचा अजेंडा आहे त्याच्याविषयी त्यांच्याशी वेगवेगळ्या 14 प्रश्नांच्या आधारे, ते प्रश्न आपल्या सगळ्यांना माहिती, कारण तो ॲप आपल्या सगळ्यांना शेअर केला आहे, आम्ही त्याचा फीडबॅक घेतलेला आहे आणि हा सगळा त्यांच्याही अपेक्षा त्यातनं समजून घेतलेल्या आहेत. आणि त्यांना स्वाभाविकपणे वेगवेगळ्या विषयात, पुण्याशी संबंधित असतील, देशाशी संबंधित असतील, वेगवेगळ्या विषयात तो फीडबॅक आलेला आहे. तोही एक उपक्रम आमचा आता अंतिम टप्प्यात आहे. 9 तारखेपर्यंत मला विश्वास आहे की आम्ही 1 लाख तरुणांपर्यंत पोहोचू.